नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट बघत आहोत. बघा, दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आज म्हणजे सकाळी दहा वाजेपर्यंत एकूण पोलीस भरतीसाठी किती फॉर्म आले, किती अर्ज प्राप्त झाले या संदर्भात अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या व्हिडिओतून आपल्याला कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले, तर सर्वात कमी फॉर्म कोणत्या जिल्ह्यात आले, सर्वाधिक फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये आले, या सर्व घटक, या सर्व महत्त्वाच्या अपडेट आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सगळ्यात महत्त्वाचा घटक या ठिकाणी समजून घेऊया, मुंबई शहर. ओके, आता मुंबई शहर करता विद्यार्थी मित्र एकूण जागा आहेत दोन हजार चारशे एकोणसाठ जागा. किती आहेत? दोन हजार चारशे एकोणसाठ एवढ्या जागा आहेत आणि या जागेकरता दोन लाख एक्केचाळीस हजार तीनशे एक्केचाळीस एवढा टोकन नंबर आहे. तर एकूण अर्ज बघा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी प्राप्त अर्ज किती झाले तर एक लाख त्र्याण्णव हजार आठशे चाळीस इतके अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर मुंबई कारागृह, मुंबई कारागृहासाठी एकशे शहात्तर जागा आहेत आणि या एकशे शहात्तर जागेसाठी विद्यार्थी मित्र एक लाख आठ हजार दोनशे तीस हा टोकन नंबर असून या ठिकाणी बघा बहात्तर हजार दोनशे दहा एवढे अर्ज हे प्राप्त झाले आहेत. ओके, बहात्तर हजार दोनशे दहा एवढे अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले. त्यानंतर एस पी परभणी चालक, ओके, एस पी परभणी चालक याकरता अकरा जागा आहेत. हा घटक बघा, या घटकाकरता विद्यार्थी मित्र अकरा जागा आहेत आणि या ठिकाणी चार हजार चारशे वीस हा टोकन नंबर असून दोन हजार आठशे सत्तर अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहेत. यानंतर पुणे कारागृह, तर पुणे कारागृह करता विद्यार्थी मित्र एकूण जागा किती आहेत? एकशे तीस. या एकशे तीस जागेकरता बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी आठ सॉरी सत्याऐंशी हजार पाचशे हा टोकन नंबर असून साठ हजार सहाशे ऐंशी इतके अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. ओके, त्यानंतर पुणे शहर, पुणे शहर या घटकाकरता विद्यार्थी मित्र पुढील घटक आहे पुणे शहर, या घटकाकरता एकूण जागा आहेत एक हजार सातशे तेहतीस. त्या घटकाकरता एकोणऐंशी हजार सहाशे सत्तर हा टोकन नंबर आहे, तर पासष्ट हजार चारशे तीस एवढे अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहेत. त्यानंतर मुंबई लोहमार्ग या घटकाकरता विद्यार्थी मित्र एकूण सातशे त्रेचाळीस जागा असून त्याकरता टोकन नंबर आहे एक्केचाळीस हजार दोनशे पन्नास प्लस, तर एकूण सदतीस हजार पाचशे साठ प्लस अर्ज हे त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. यानंतर सी पी शहर ठाणे, ओके, पुढील घटक कोणता आहे? सी पी ठाणे शहर. तर याकरता विद्यार्थी मित्र एकूण जागा आहेत सहाशे चोपन्न. किती आहेत? सहाशे चोपन्न. आणि या ठिकाणी विद्यार्थी मित्र एकूण जे म्हटलं तर आपल्याला दिसतं की बावीस हजार तीनशे चाळीस हा टोकन नंबर आहे आणि पंधरा हजार सहाशे तीस एवढे अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. किती? पंधरा हजार सहाशे तीस इतके अर्ज हे प्राप्त झाले आहेत. त्यानंतर एस पी अकोला, पुढील घटक कोणता आहे? एस पी अकोला. बघा या ठिकाणी एकशे एकसष्ट जागा आहेत. किती आहेत? एकशे एकसष्ट जागा असून त्या ठिकाणी सतरा हजार एकशे तीस प्लस अर्ज हे प्राप्त झाले आहेत. ओके, एस पी अकोल्याला किती?
सतरा हजार एकशे तीस प्लस अर्ज हे प्राप्त झाले आहे. त्यानंतर नवी मुंबई चालक करता विद्यार्थी मित्र एकूण ब्याऐंशी जागा आहेत. ओके, एकूण ब्याऐंशी जागा आहेत आणि त्या ठिकाणी टोकन नंबर बघा बत्तीस हजार दोनशे आठ हा टोकन नंबर आहे. किती आहे? बत्तीस हजार दोनशे आठ हा टोकन नंबर आहे. तर त्या ठिकाणी सव्वीस हजार नऊशे सात प्लस अर्ज हे प्राप्त झाली आहेत. सव्वीस हजार नऊशे सात प्लस अर्ज हे प्राप्त झाली आहे. यानंतर पुढील घटक बघूया. बघा पुढचा घटक काय आहे? नाशिक ग्रामीण. ओके, बघा नाशिक ग्रामीण या ठिकाणी दोनशे दहा जागा आहेत. ओके, किती जागा आहेत? दोनशे दहा जागेकरता एकूण अकरा हजार दोनशे पासष्ट प्लस हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. यवतमाळ जिल्हा बघा, यवतमाळ जिल्ह्याकरता एकूण दीडशे जागा आहेत. यवतमाळ जिल्ह्यात एकूण दीडशे जागा आहेत आणि अकरा हजार तीनशे सहा प्लस अर्ज हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये प्राप्त झाले आहेत. अकरा हजार तीनशे सहा प्लस अर्ज हे यवतमाळ जिल्ह्यासाठी प्राप्त झाले. त्यानंतर पुढील घटक बघा S P Raigad. Okay, S P Raigad करता एकूण चौऱ्याण्णव जागा असून त्या ठिकाणी विद्यार्थी मित्र बघा तीन हजार सातशे बासष्ट प्लस अर्ज हे एस पी रायगड या ठिकाणी प्राप्त झाली आहेत. त्यानंतर एस पी नागपूर ग्रामीण. ओके, नागपूर ग्रामीण करता विद्यार्थी मित्र बघा या घटकाकरता एकूण दोनशे बहात्तर जागा आहेत. नागपूर ग्रामीणला किती आहे? दोनशे बहात्तर जागा असून त्या ठिकाणी सोळा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर प्लस हा टोकन नंबर आहे. किती आहे? सोळा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर प्लस हा त्या ठिकाणी टोकन नंबर आहे. आणि यानंतर पुढील घटक बघा एस पी बीड. बीड करता एकशे चौऱ्याहत्तर जागा आहेत आणि या एकशे चौऱ्याहत्तर जागेसाठी टोकन नंबर आहे सात हजार सहाशे बारा प्लस. किती आहे? सात हजार सहाशे बारा प्लस हा टोकन नंबर असून एकूण पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर प्लस अर्ज त्या ठिकाणी आलेली आहेत. ओके, पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर प्लस अर्ज त्या ठिकाणी आलेली आहेत. त्यानंतर एस पी धुळे बघा, एस पी धुळे करता विद्यार्थी मित्रो एक हजार तीनशे तेहतीस जागा आहेत आणि त्या ठिकाणी सात हजार नऊशे पन्नास प्लस अर्ज हे आलेली आहेत. सात हजार नऊशे पन्नास प्लस अर्ज त्या ठिकाणी आली. एस पी भंडारा बघा, एस पी भंडाऱ्याला एकोणसाठ जागा आहेत आणि त्या ठिकाणी तीन हजार आठशे प्लस अर्ज आलेली आहेत. किती? तीन हजार आठशे प्लस एस पी भंडाऱ्याला अर्ज आलेली आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल आणि तुम्हाला जर संपूर्ण मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका अभ्यासक्रम अगदी मोफत आणि फ्री पी डी एफ सहित हवा असेल तर सर्वांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला, जे जे विद्यार्थी पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करतायत त्या सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यानंतर पुढील घटक बघूया. पुढचा घटक आहे विद्यार्थी मित्रो एस पी धाराशिव चालक. ओके, कोणता? एस पी धाराशिव चालक हा पुढील घटक आहे. याकरता बघा पंचवीस जागा आहेत. किती आहेत? पंचवीस जागा आहेत आणि या पंचवीस जागेकरता टोकन नंबर आहे दहा हजार सहाशे तीस प्लस हा टोकन नंबर असून त्या ठिकाणी नऊ हजार सहाशे शहाऐंशी प्लस अर्ज हे प्राप्त झाली आहेत.
यानंतर पुढील घटक S P S R P F गट क्रमांक सात दौंड. ओके, यामध्ये एकशे पासष्ट जागा आहेत. किती जागा आहेत? एकशे पासष्ट आणि एकूण टोकन नंबर आहे बघा सत्तेचाळीस हजार चारशे साठ प्लस हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. नाशिक कारागृहासाठी एकूण एकशे अठरा जागा आहेत आणि यामध्ये टोकन नंबर जर आपण बघितला तर बेचाळीस हजार तीनशे पंधरा हा प्लस हा टोकन नंबर होता आणि एकतीस हजार एकशे चौतीस प्लस अर्ज हे त्या ठिकाणी आली आहेत. ओके, बघा यानंतर पुढील घटक पाहूया. पुढचा घटक आहे एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगाव. ओके, बघा वरणगाव करता दोनशे एक्क्याण्णव या जागा आहेत आणि एकूण पासष्ट हजार आठशे शहाण्णव हा त्या ठिकाणी टोकन नंबर आहे. ओके, बघा त्यानंतर एस पी वाशिम चालक या घटकाकरता एकूण आठ जागा असून त्या ठिकाणी चार हजार आठशे चोवीस हा टोकन नंबर आहे. एस पी नाशिक चालक घटकाकरता बावन्न जागा असून त्या ठिकाणी बघा एकोणीस हजार पाचशे त्र्याण्णव हा टोकन नंबर आहे. करता विद्यार्थी मित्रो एकूण एकशे तीस जागा आहेत. नागपूर कारागृह करता एकशे तीस जागा असून या ठिकाणी अडुसष्ट हजार पाचशे अठ्ठावन्न प्लस हा टोकन नंबर असून सत्तेचाळीस हजार सातशे शेहेचाळीस प्लस अर्ज त्या ठिकाणी आली आहेत. ओके, किती बघा. यानंतर S P Kolhapur, S P कोल्हापूरला अठ्ठ्याऐंशी जागा आहेत विद्यार्थी मित्र आणि त्यासाठी वीस हजार एकशे एक अर्ज आले आहेत. ओके, वीस हजार एकशे एक प्लस अर्ज त्या ठिकाणी आले आहेत. त्यानंतर एस पी जळगाव, ओके, एकशे एकाहत्तर त्या ठिकाणी जागा आहेत आणि एकूण अकरा हजार पाचशे दहा प्लस हा त्या ठिकाणी टोकन नंबर आहे. त्यानंतर एस पी नांदेड बघा, एस पी नांदेडला एकशे नव्याण्णव जागा असून त्या ठिकाणी अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव प्लस हा टोकन नंबर आहे. विद्यार्थी मित्र बघा, तुम्ही जर पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. विद्यार्थी मित्र, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.